आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. श्रीगोंदा तालुक्यातील सर्व मित्रांच्या साह्यानं पुन्हा दिमाखात सेवेत दाखल होत आहे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट. सुईपासून तर थेट गृहोपयोगी किराणा, सौंदर्य प्रसाधन, ड्रायफ्रूटसह सर्व मिळणार आता एका छताखाली. सैनिक संघटना, व्यापारी, नागरिकांचा तसेच लहान चिमुकल्यांचा आपला मार्ट म्हणजे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट आपल्या सेवेत दाखल झाला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या मित्रप्रेम संकल्प येस मार्ट, मांडवगण रोड, श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष वृत्तामध्ये आपण पाहणार आहोत, आचारसंहिता लागल्यावर कोणाकोणावर येणार कोणती बंधनं. निवडणुकीदरम्यानची आचारसंहिता म्हणजे नेमकं काय, याबाबत आपण थोडी माहिती घेऊयात. नगर परिषद निवडणूक आचारसंहिता लागू झाल्यावर नागरिकांवर आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर बंधनं येतात. यामध्ये आचारसंहिता म्हणजे काय नेमकं आपण समजून घेऊयात. आचारसंहिता म्हणजे निवडणुकीच्या काळात लोकशाहीतील पारदर्शकता, समता आणि शिस्त राखण्यासाठी लागू होणारे नियम. ही राज्य निवडणूक आयोगाकडून सेक्शन लागू केले जातात. लागू झाल्यानंतर सरकार, प्रशासन, उमेदवार आणि नागरिक या सगळ्यांनाच काही नियमांचे पालन करावे लागते. नागरिकांवरील व अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरील सुद्धा बंधनं येतात. यामध्ये सार्वजनिक ठिकाणी आपल्या प्रचारावर मर्यादा येतात. शिवाय परवानगीशिवाय सभा, मोर्चे, याचबरोबर असलेल्या मिरवणुका, भिंतीवर पोस्टर लावणे हे बेकायदेशीर ठरते. लाऊडस्पीकर वापरण्यासाठी पोलीस व निवडणूक आयोगाची परवानगी घेणं आवश्यक असतं. याचा उद्देश गोंधळ, याचबरोबर ध्वनी प्रदूषण व सार्वजनिक शांतता राखण्यासाठी याचा उपयोग होत असतो. सोशल मीडियावर अभिव्यक्तीची बंधनं हे सुद्धा Facebook, YouTube, WhatsApp, Instagram, X, Twitter यावर निवडणुकीच्या निकालावर परिणाम करणारे पोस्ट टाकणे, चुकीची माहिती पसरवणे, विरोधकांचा अपमान करणे हे दंडनीय आहे. Model code of conduct MCC नुसार सोशल मीडियावरची प्रत्येक पोस्ट राजकीय प्रचार मानली जाऊ शकते.
मतदारांना आकर्षित करणे किंवा प्रलोभन देणे यामध्ये मोफत वस्तू, पैसा, दारू, भेटवस्तू देणे गुन्हा ठरतो. नागरिकांनी सुद्धा अशा प्रलोभनांना स्वीकारू नये. धार्मिक, जाती आणि भाषिक भावना भडकवणं यामध्ये कोणत्याही जाती, पंथ, धर्म किंवा भाषेच्या नावानं प्रचार करणे बेकायदेशीर आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य असले तरी संविधानाच्या कलम 19(2) नुसार मर्यादित आहे. म्हणजेच सार्वजनिक सुव्यवस्था आणि सदाचार व एकात्मतेच्या मर्यादेतच हे स्वातंत्र्य उपलब्ध आहे. सरकारी मालमत्तेचा वापर यामध्ये शाळा, सरकारी इमारती, वाहन, अधिकाऱ्यांचा वापर निवडणुकीसाठी करता येणार नाही. नागरिकांनीही अशा गोष्टींना सहकार्य करू नये. निवडणूक काळामध्ये प्रचाराची वेळ आणि आवाजाचं नियंत्रण हे ठरलेल्या वेळेनंतर, उदाहरणार्थ रात्री 10 नंतर लाऊडस्पीकरवर च्या वापरावर बंदी असते. सायलेन्स पिरियड मतदानाच्या 48 तास आधी सर्व प्रचार हा थांबवावा लागतो. नागरिकांनी सुद्धा सोशल मीडियावर प्रचारक पोस्ट टाळाव्यात. यास कायदेशीर आधार म्हणजे भारतीय संविधान कलम 19(1)(a) अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार. पण कलम 19(2) हे सार्वजनिक सुव्यवस्था, नैतिकता व राज्याची अखंडता यासाठी आपल्यावर मर्यादा लावतात. नगर परिषद निवडणूक नियम आणि राज्य निवडणूक आयोगाचे परिपत्रक यामध्ये या आचारसंहितेचे तपशील दिलेले आहेत. थोडक्यात सारांश म्हणजे सभा, मोर्चा परवानगी आवश्यक, सोशल मीडिया चुकीची माहिती, द्वेष प्रचार पोस्ट निषिद्ध, आवाज ध्वनी वेळेचं बंधन, भेटवस्तू लाच गुन्हा, सरकारी साधनांचा वापर निषिद्ध, प्रचार 48 तास आधी पूर्ण थांबावा लागतो. या पद्धतीने आपल्या श्रीगोंदा नगर परिषद सार्वजनिक पंचवार्षिक निवडणुकीची आचारसंहिता लागल्यावर नागरिक, उमेदवार व पत्रकार बंधूंवर तसेच अधिकाऱ्यांवर सुद्धा कायदेशीर बंधनं येतात. नक्कीच आपण नागरिक या आचारसंहितेचं पूर्णपणे आणि प्रामाणिकपणे पालन करू हीच अपेक्षा. श्रीरंग सावळे, दत्ताजी जगताप, Daksh Times24live साठी श्रीगोंदा, अहिल्यानगर.